लावते लावते त्याला चिकट टेप लावू.
हो मोरे साहेब, जावा तिकडं, गर्दी रस्त्यात नाही, साईडला घ्या, साईडला घ्या. हा, मी तेच म्हणतोय, रिकामं इथं काय.
नुकसान भरपाई देणार आहे का? मग काय बोलतात म्हणजे काय? मग काय सगळं जागा देणार आहे का?
एक मिनिट थांबा. तेरे अब्बा दवाखाने में है, उससे जाके बात कर और यहाँ आके उनको बोल जा. कौन से दवाखाने में हो? फोन लगा उनको दवाखाने में. गाडी इथंच आहे. गाडी इथंच गाडी इथंच ठेवलेली.
गाडी इधर है. गाडी इधर ही है, गाडी.
मी काय म्हणतोय?
व्यापारी बोलत असेल तर बघ, मला सांगा.
काय म्हणतो, मी काय म्हणतोय?
लावते, त्याला चिकट टेप लावू.
गाडी रस्त्यामध्ये उभं ठेवून का फायदा होता?
काय काय नुकसान झाले तुमचं?
काय आता एवढं पाईप बीप, पत्रे बित्रे वरून सगळं नुकसान झालंय ना.
गाडी तुटली, खांबळा पत्रे तुटले,
वरचं हे पत्रे वगैरे आमचं सगळं.
फर्निचर तुटलंय. उद्या हा जर मला आम्ही नाही केलं मग?
नाही, व्हिडिओ शूटिंग आली.
ड्रायव्हर पळाला. दवाखान्यात जातो म्हणून काय झालं?
त्याचे फोटो बिटो घेतलेत ना आपण.
घटना कशी घडली सांगा ना.
म्हणून साहेब, काय झालं होतं इथं?
काय घटना कशी घडली, काय झालं?
आता लोकांच्या सांगण्याप्रमाणे की गाडी मार्केटमधून आली, ड्रायव्हरने प्रत्यक्ष जर सांगितलं की ब्रेक फेल झालाय असं, ते डायरेक्ट दुकानात शिरले. त्यानंतर मग काही गडबड वगैरे.
गाडी ब्रेक असं वाटत नाही, कारण त्यांनी थांबून लावली.
असं बोलतात ते ब्रेक फेल झाला ड्रायव्हर बोलतात.
गाडीचा
आता ते आपल्याला
बरं, दुसरं ऐका ना,
ब्रेक फेल झाली नाहीये, त्याला गाडी कंट्रोल झाली नाही वरतून.
आरटीओ तपासणी केल्यावरच कळलं ना आपल्याला.
दुसरं महत्वाचं, कोणी जखमी वगैरे झालं, काय झालं, प्राथमिक माहिती काय?
गाडी लोड असल्यामुळे त्याला गाडी कंट्रोल झाली नाही.
नाही नाही, जखमी वगैरे नाही झालेलं कोणी.
दुकानाचं वगैरे भरपूर नुकसान झालं त्यांचं, लाईटीचा पोल वगैरे पडलाय.
बर.
दुकानाचं साधारण 3.5 लाखाच्या पुढे नुकसान झालेलं आहे.
बर, आणि तुमच्या माहितीप्रमाणे कोणी जखमी वगैरे असं काही कुणाला लागलंय?
जखमी झालेला अजून काही कळलं नाही, कारण मी पण नुकतं लेट आलो थोडासा. तोपर्यंत ड्रायव्हर गाडीतून उतरून दवाखान्यात जातो निघून गेला.
सचिन भाऊ, तुम्ही संघटनेचे अध्यक्ष आहात, काय कायदेशीर कारवाई करणार, भरपाई मागणार, काय नेमकी?
हो, जर त्यांनी व्यवस्थित नुकसान भरपाई सगळी करून दिली तर कायदेशीर कारवाई करता येईल, पण जर काही नुकसान भरपाई देत नसेल तर आम्हाला रितसर कायदेशीर कारवाई करावं लागेल त्यांच्यावरती. आणि मग त्यातून आम्ही पण सुटका देणार नाही, कारण संघटनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन हे करू. आणि साधारणतः 3.5 ते 4 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे अंदाजे.
बरं, एकंदर किती गाड्यांचं नुकसान झालं सर? म्हणजे एका गाड्याचं झालंय की?
एका गाड्याचं झालं आणि MSCBचा पोल तोडला त्यांनी.
ती गाडी कोणाची होती? गाडी खाली पडली होती ती
ती गाय कोणाची गाडी आहे ती तिथलीच गाडी किंवा कळतच नाही, तिथलीच असणार ती गाडी दुकानातलीच.
गाडी.